Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, माझा थोडा प्रॉब्लेम झालेला म्हणून मी व्लॉग बंद केलेलं. आता आपलं व्लॉग कंटिन्यू येतील आणि आम्ही रात्री जी मजा केली मी तुम्हाला आता दाखवते ती. आणि आज शिमग्याचे खेळ चालू होणार आहेत, तर मी ते पण तुम्हाला दाखवीन. तर चला कंटिन्यू राहा आणि आपले व्लॉग असेच आता परत चालू राहतील. तर चला
बघलस राहिलंय.
बघ आता आपण टाकू जे
आमचे दाराशी हाय शिमगा, पियाचे दाराशी हाय शिमगा.
यो एक आमचा कलाकार बक्षिसाचा. चला
आपलं मनोरंजन आहे. आपल्या गावामध्ये, आपल्या कोळीवाड्यामध्ये पहिला असं होतं. शैलेशजी कोळी, सर्वांना विनंती असेल, संतोषजी कोळी, सचिनजी, भरतजी, एकनाथजी, आपण टाळ्या. आपण आलात, आम्हाला आनंद आहे. आणि निश्चितच जसं जसा हा कार्यक्रम टाळ्या देऊया आपण सर्व मुलांसाठी. आपण तयार आहात का? एक, दोन, तीन. लक्ष ठेवा, गोटी पडली नाही पाहिजे, गोटी पडली नाही पाहिजे. रेड कलर एक नंबर, ही दोन नंबर. नाव काय तुझं?
गौरी सुनील कोळी हिचा परत चमचा गोटी ही स्पर्धा आता त्यांची सायकल. एक, दोन, तीन गाड्या सुटल्या. चला लवकर लवकर लवकर, परत जायचंय, परत परत जायचंय. पहिला नंबर कोणाचा आहे बघा. दोन, तीन, पोचायचं आहे फक्त इथं. कार्तिक स्वतःच गोटी पडली. सावकाशी घाई करू नको, गोटी पडली नाही पाहिजे. दोन, तीन, टाळ्या द्या यांच्यानी, टाळ्या द्या. सावकाश सावकाश, गोटी पडली तर डिस्क्वालिफाय होणार. रेषेवरती बघा, गोटी एक पडली. तीन मुलाशिवाय यायचं नाही. हा? एक, दोन, तीन. चला टाळ्या द्यायच्या, टाळ्या द्यायच्या, परत जायचं आहे. Double zero one zero वीर, पूर्ण नाव सांगायचं तुझं. बघा, कपाळावरती बिस्किट ठेवायचं आहे. हळूहळू सरकवत तुम्हाला तोंडामध्ये ते बिस्किट आणायचं आहे. ज्याचं बिस्किट खाली पडेल त्यांनी बाजूला व्हायचं आहे लगेच, त्रास देऊ नका. ज्या ते कपाळावरती ठेवायचं आहे, लगेच ठेवू नका, मान दुखल. कपाळावरती बिस्किट ठेवल्यानंतर तुम्हाला ते हळूहळू सरकवत तोंडामध्ये मध्ये उभे राहाल का? आपण तयार आहोत? रोहित, सचिन, एकनाथ, आपण तयार आहोत? रेडी? एक, दोन, तीन. हात लावायचा, पडलं त्याला बाजूला करा लगेच. बघा, प्रेम मानी पडलेलं आहे प्रेमचं पण बिस्किट. शूटिंग करत राहा, शूटिंग करत राहा, ही मजा वेगळी आहे. गावात बघा काय चाललंय बघा, हात लावायचा नाही. अजून चालू आहे, चालू आहे. तुला बक्षीस देणार नाही, पोटात आवाज करा. तर टाळ्या देऊया आपण कार्तिकसाठी. पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव.
कार्तिक भास्कर कोळी.
कार्तिक मंडळ गव्हाण यांच्या वतीने होळी पोली होळीच्या ह्या प्रोग्रामाच्या साठी अठरा हजार दोनशे रुपयांचं भरीव योगदान कॅश स्वरूपामध्ये आलंय. मी श्रीराम कोळी समाज गव्हाण तसेच आमच्या या सर्व पाटीलांच्या वतीने, श्रीराम कोळी समाज आणि पाटीलांच्या वतीने आमच्या विशेषतः श्री गणेश उत्सव मंडळाचं मी अंतकरणापासून आभार व्यक्त करतोय. धन्यवाद, thank you very. थांबा थांबा, तयार राहायचं आहे. मी पुन्हा एकदा काउंटिंग सुरू करतोय. एक, दोन, तीन. हळू हळू हळू. ती ते पडलेला, ज्यांनी पडले बिस्किट त्यांनी बाजूला व्हायचं आहे. दीदी fast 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 fast, come on come on come on come on. आले आले आले, जवळ आले. कमॉन कमॉन, हळू हळू.
आले आले, एक नंबर. इकडे पहिला नंबर, हिचा पहिला नंबर आहे, हिचा हिचा कोणाचा पहिला नंबर? दोन तीन. हात लावायचा नाहीये, हात लावायचा नाहीये. आलाय आलाय, जिभेपर्यंत आलाय, जिभेपर्यंत आलाय. एक number. White T shirt, white T shirt, नाव नाव सांगायचं. प्रथम खेळ आपल्याला पाहायला मिळेल जो की अगदीच पारंपरिक आहे, संगीत खुर्ची. ज्या महिला सहभाग घेणार आहेत त्यांनी तयार राहायचं आहे. उशिरा सहभाग घेणाऱ्या मुले महिलांना संधी दिली जाणार नाहीये. लहान मुलांना बक्षीस वाटप आहे. परत डबल कोणी यायचं नाहीये, डबल यायचं नाहीये. चुकून कोणाला बक्षीस नाही मिळालं. राजेशजी, ह्या गोड मुलीसाठी आपण टाळ्या देऊया, कारण चांगला खेळ केला समाज गोटीमध्ये. सानवी रोशन कोळी, मुलींमध्ये गोंताउडी प्रथम क्रमांक सानवी रोशन कोळी, श्री काशीनाथजी कोळी आणि श्री भरतजी कोळी यांच्या शुभ आणि पवित्र हस्ते हे पारितोषिक वितरित करतोय आपण. टाळ्या देऊया आपण पारसाठी. वेळा हा चांगला फोटो होईल. वीरसाठी टाळ्या देऊया आपण. प्रथम क्रमांक वीर सदस्य शैलेश कोळी, वैभव कोळी, मंगेश कोळी. एकदा जोरदार टाळ्या सर्व बक्षीस विजेत्यांसाठी पडू, खुर्च्यांचा काही संबंध नाहीये. आणि आता जे येणार नाही त्यांना परत संधी दिली जाणार नाही. जे काही असेल, आता एकोणीस महिला आहेत, त्या महिलांमध्ये स्पर्धा होणार, संधी दिली जाणार नाही. फायनल आहे. कोणी यायचंय अजून? नाव लिहायची गरज नाही, नाही नाव लिहायची गरज नाही. बाद झाले तर बाहेर जातील. रेडी? आता मोजा. दीप, शेखर, सचिन, मोजून घ्या, मोजून घ्या. किती आहेत? बावीस झाले असतील तर एकवीस खुर्च्या लावा. बावीस झाले असतील. नाचायचं आहे, नाचणार नाही त्याला बाद बाद केलं जाईल. बाबा टाळ्या द्यायच्या, टाळ्या. बसून घ्या खुर्च्या. बघा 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 खुर्च्या बघा. चला, जे बाहेर झाले त्यांनी मोठ्या मनाने बाहेर व्हा. एक खुर्ची कमी करा. फास्ट. नाचायचं आहे, नाचायचं आहे. कमाल कमाल. बघा, एक खुर्ची पुढे आहे, मागे कोणी जायचं नाही, पुढेच यायचं आहे. चला, एक खुर्ची कमी करा.
स्पर्धेचा नियम असते मागे फिरायचं ना. शुभांगी, तू मागे फिरलीस, पुढे गेले असते जिंकले असतीस. चला एक खुर्ची कमी कर दीप लगेच. हा, एक खुर्ची कमी कर. शेवटी असं होईल की चार जणी राहतील, पाच जणी राहतील, त्यावेळी तुम्ही त्यांना गाईड करू नका, त्यांचं बरोबर लक्ष असतंय. पुढे चला, मागे नाही, मागे नाही, मागे नाही, मागे नाही, मागे नाही. आहे आणि पैठणी ही अशीच मिळत नसते, तुम्हाला अनेक स्पर्धांमधून पुढे जावं लागेल.
चला आपली गँग, आपली गँग आता.
पुढच्या पंधरा नवीन एंट्री कोणाला दिली जाणार नाहीये. पुढच्या पंधरा, चला पुढच्या पंधरा. अजून कोणी कंटेस्टंट आहे का? वाजू नको, वाजू नको, आम्ही सांगितल्याशिवाय वाजू नका अजिबात. गाणं सिलेक्ट करताना तुमचा आवाज कमी ठेवा. हा चला, अजून कोणी नसेल तर शेखर एक खुर्ची कमी करा लगेच. बरोबर आहे, एक उभी पाहिजे एक. चला पुढे, मागे नाही, मागे कोणी फिरायचं नाहीये, पुढे जायचंय, मागे फिरायचं नाही. निलेशच्या पुढे जागा होती, तू मागे आलीस. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, पुढे गेलीस तर जिंकशील, मागे आलीस हारशील. चला एक खुर्ची कमी करा, जरा वेगळा डान्स करा काहीतरी. चला इथे भांडण बापरे, थोडक्यासाठी थोडक्यासाठी चला.
आमचं झालं होतं लग्न, लग्नात होता बँडवाला, बालकृष्णाचं नाव घेते झुकेगा नाही साला.
ए, टाळ्या येऊ द्या.
किशोरी जितेंद्र कोळी. मंगळसूत्राच्या वाट्या सासर आहे माहेर, जितेंद्ररावांचे नाव घेते होळीच्या मैदानात.
माझं नाव प्रतीक्षा हेमंत कोहली.
थांब थांब, ही कोण कोणी बनवली?
माझ्या नवऱ्याने.
नक्की नाव घ्या.
मंगळसूत्राला दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून. मंगळसूत्राला दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून. हेमंतरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
चालेल चालेल, काही हरकत नाहीये.
लाल मणी तोडले काले मणी जोडले, लाल मणी तोडले काले मणी जोडले, विजयरावांसाठी मी माझे घरदार सोडले.
काय टाळ्या द्या, टाळ्या, खरोखर चांगलं नाव आहे.
माझं नाव नम्रता भरत कोहली. पैठणीच्या साडीवर अ, शोभून दिसते मोराची जोडी, भरतरावा मुला आम्हाला आयुष्याला आली आमच्या दोघांना.
आयुष्याला आमच्या आली गोडी. तर निश्चितच
छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपल्या पाठीचा कणा, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपल्या पाठीचा कणा. अमररावांचं नाव घेते, जय महाराष्ट्र म्हणा.
बोला सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणायचं आहे. आता छत्रपती शिवरायांचं नाव आलं तर सर्वांनी आता आवाज द्यायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. फॉरवर्ड. रुपाली एक पाऊल फक्त पुढे गेले. ही पैठणी आपण लगेच बक्षीस देणार आहोत.
Disconnected.
सिद्धी या.
Connected.
तर कोणाच्या हस्ते देतोय? तर आजच्या ह्या खेळाची पहिली पैठणी कुमार आकाय मनोज कोहली यांच्यातर्फे. आणि पैठणी लगेच ओपन केली जाईल. पैठणी खांद्यावरती भेट केली जाईल आणि त्या महिलेचा नवरा त्यांना उचलून घेईल.
Disconnected. Connected.
Yes, बघा खेळ चांगला झाला, फेअर गेम झाला, एकदम सिद्ध गेम झाला, कारण कोणीही चुकीचा खेळला नाहीये.
Disconnected.
ज्यांच्याकडून ही पैठणी स्पॉन्सर केली गेली, मी विनंती करतोय आकाय मनोज कोहलीची मम्मी प्रणिता मनोज कोहली की त्यांच्या खांद्यावरती ती भेट केल्यानंतर जितेंद्रनी किशोरीला उचलायचं आहे. हा हा जेवलास ना बाई? हा या. विजयला हाकमध्ये विजय पण उठून आलेला उचलायला, वेळेवरती आलेला. सुंदरशी पैठणी आहे.
लागलीच पाहिजे.
टाळ्या देऊया आपण किशोरीसाठी. एक नंबर. दोन तीन. एका वेळेला एकच ग्लास आणायचा, एक आणायचा आहे, आपलाच कलर न्यायचा आहे. धावताना पाणी सांडू शकतोय, पाणी कमी जाऊ शकते, हुशारीने वागायचं आहे. बाटली सांडली नाही पाहिजे. कोणता कलर? भगवा कलर, ऑरेंज कलर, राणी कलर धावायचा आहे. ही रेस पैठणीची आहे आणि पाच मधून अजून स्पर्धक किती आहेत? आवाज वाढवला काय? अजून स्पर्धक किती आहेत?
भरायचा आहे, पूर्ण भरला पाहिजे. Come on, one more time. व्यवस्थित नेलंस तर भरू शकते निलेशा, व्यवस्थित भरलंस तर भरू शकतोय. बाटली वरती करायची आहे, बाटली वरती करायची आहे. ऑरेंज कलर भरला नाही, थोडासा कमी आहे. येस, या स्पर्धेपुरतं तुम्ही तीन. चला धावायचं आहे. येताना धावलं तरी चालेल, पाणी नेऊन जाताना उशिराने गेलं पाहिजे. पाणी जास्तीत जास्त गेलं पाहिजे, व्यवस्थित आतमध्ये गेलं पाहिजे. शेवटची संधी, शेवटची संधी. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा प्रवीण कोळी, लक्ष ठेवा. बाटली वरती कोण करते? गाड्या सुटल्या, अजून ग्लासच मिळेना. पुष्पा वैदी, अजून ग्लास भेटायलाच टाइम झाला. Fast fast fast. सुबह का भूला अगर शाम को आए तो उसे भूला नाही नाही, अजून एक चान्स आहे. बाटली पहिला वरती कोण करते बघूया. बाटली पहिला वरती कोण करते? तीन. पडणार नाही याच्याकडे लक्ष ठेवा सर्वांनी. साडीमध्ये साडी, पायामध्ये पाय अडकू शकतो, लक्ष ठेवा, पडणार नाही, एकमेकाला भिजवणार नाही याच्याकडे लक्ष ठेवा. आपल्या आपल्या बॉटलमध्येच आपल्या आपल्या व्यवस्थित पाणी भरा. अवकाश, पाणी घालू नका बाबा, आमचं पाणी एक तर कमी आहे. दोन, तीन. धावत जाताना एकमेकाकडे लक्ष द्या, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. एकमेकाच्या अंगावरती पाणी सांडणार नाही. आपल्या आपल्या कलरचं पाणी व्यवस्थित न्यायचं आहे. पाणी व्यवस्थित टाकणं महत्वाचं आहे बाटलीमध्ये. आपण जे पाणी नेतोय ते मॅक्झिमम भरता कसं येईल ते महत्वाचं आहे. ग्लास कसा पकडतोय आपण ते महत्वाचं आहे. पिंक, ऑरेंज की पिंक, ऑरेंज की पिंक, ऑरेंज की पिंक, ऑरेंज की पिंक. बाटली भरलेली नाहीये, सांडून गेली पाहिजे. Pink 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 pink. तीन. Come on come on come on. पाणी जास्तीत जास्त भरता कसं येईल हे महत्वाचं असतं, कारण पाणी आपण नेतोय ते व्यवस्थित टाकता आलं पाहिजे. Come on Rupali, you can do it. Yes, क्रमांक आलाय. ही पैठणी इथे निश्चितच उघडून दाखवली जाणार आहे. ही पैठणी दिल्यानंतर आपण त्यांना उचलून घ्यायचं आहे. एकाच खांद्यावरती टाकायची पैठणी आहे. अभिनंदन. आणि रुपालीला तुम्ही उचलायचं आहे आणि विजय लग्नातले फोटो नाही घ्यायचे. बोला एक विरा भाते की you can do it. रांगेत उंचीने उभे राहिलो काय भारी.
मग आयजा.
बघा, सुरुवात करूया. तुम्हाला काय बक्षीस आहे?
ओय बाला बाला, पाठीव.
नाही चला, रेडी?
पाठीव.
तुम्हाला प्लास्टिक असती असती असती, पडू नका, पडू नका, असती. बघा, मान्यवरांच्या अंगावरती होळी तुम्ही आजच करणार असं वाटतंय.
सिधे असती असती वर.
धुलिवंदन आजच होईल. पाणी तुम्ही किती नेताय हे महत्वाचं आहे, धावणं महत्वाचं नाहीये. त्यापासून इकडे येताना धावणं चालेल, तिथून जाताना पाणी किती नेताय आणि कसं व्यवस्थित टाकताय. रुपालीने काय केलं, व्यवस्थित ग्लास भरला. कमॉन कमॉन कमॉन, कोण आहे पुढे? Orange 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 orange. Piya Piya. तिसरा क्रमांक आलाय तीन. टायमर लावलाय मी, घाबरू नका. प्रत्येक सेकंदाला मी सांगेन, साठ सेकंद आहेत.
ए पोरांना मध्ये नको जाऊ.
दहा सेकंद झाले, दहा सेकंद. पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
दारू नको.
थांबायचंय, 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 थांबायचंय. शुभांगी, शुभांगी, थोडा वेळ तुम्ही बाजूला थांबायचं आहे. पुढच्या पाच जणी या. चला पुढे. तीन. पाणी किती नेताय, कसं टाकताय हे महत्वाचं आहे. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
ऑरेंज ऑरेंज लक्ष ठेवा.
थांबायचंय, थांबायचंय, थांबायचंय. धावायचं आहे, धावायचं आहे. अरे बापरे, ज्योत्स्ना वहिनी लोकांची ध्यान गेली. आपली बाटली कुठं होती आणि आपण दुसऱ्याची भरली. बारा सेकंद झाली. तीन नंबरची बाटली भरायची आहे, दोन नंबरची बाटली. चला गाडी.
दोन आहेत हा, दोन.
चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ. Stop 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 stop. अरे बापरे, बाटलीच पडली. बाटली धरा पहिला हातातून. दहा सेकंद. पाणी जास्त टाकतंय कसं हे महत्वाचं आहे. दहा सेकंद झाली, दहा सेकंद झालेले आहेत. बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, द्वारे बॉटल भरणे ह्या स्पर्धेमध्ये कल्याणी कोळी खांद्यावरती ही पैठणी अगदीच शोभून दिसेल. राकेश कुठे असेल तर आपण उचल लेणं, हा फक्त सौभाग्याचं लेणं. हिरव्या बांगड्या फक्त मोजायच्यात, तुम्ही मोजू नका, आमचे स्वयंसेवक मोजतील. दोन्हीकडे सेमच असतील ना, एका हाताच्या मोजा, दोन्हीकडे सेमच असतील. बघा, सौभाग्याचं लेणं हिरवी बांगडी आहे. आपल्या पतिदेवासाठी आपण सौभाग्याचं लेणं किती परिधान केलंय. एका हाताच्या मोजा, एका हाताच्या,
वीस सात वीस.
एका हाताच्या मोजा. बघा, दोन्ही हाताच्या मोजा. चला, कोणाची चुकून फुटले असेल दोन्ही हाताच्या मोजा. प्रत्यक्ष दोन्ही हाताच्या मोजा. दोन्ही हाताच्या मिळून बत्तीस, छत्तीस, एकोणतीस आणि बत्तीस. तर छत्तीस ज्यांना मिळालंय तर यावं.
शंकराच्या पिंडीवर बेलाबाजा राखून तुमचा सर्वांचा मान राखून, नाव घेते, सर्वांचा मान राखून.
येस सर, शंकराला शेवटी बोलवलाच कोणीतरी, मगापासून बोलव. विशालजी कोहली, कृष्णाजी कोहली, एकनाथजी कोहली, भरतजी कोहली, हितेशजी कोहली, भरतजी कोहली.
होलीचा सण रे गावाला, होलीचा सण रे गावाला, चला रे पोरांनो नाचाला, चला रे पोरांनो नाचाला. यो वर्षाचा सण हाय गावाला, वर्षाचा सण हाय गावाला, चला रे पोरांनो नाचाला, चला रे पोरांनो नाचाला. चला रे पोरांनो नाचाला, चला रे पोरांनो नाचाला.
सर्वांचे आभार, धन्यवाद. असंच कायम प्रेम राहू द्या. सर्वांनी नाचायचं आहे. मी आजच्या पुरतं तात्पुरता थांबतोय. सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
हात जोडून हौलेला, नारळाचा जोरा वावीला.
गावचे पाटील
अगो हमला उभी केली तनियाचे पाली.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
One out of two Indians tooth sensitivity.
हारल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
Shop
खूप भारी, एकदम मस्त.
Shop on
आपला प्रोग्राम कसा झाला तुम्ही सांगा.
छान झाला, छान.
हे हे खूपच चिटिंग केले, तुम्ही सांगा.
अहो छान झाला, पण जिंकण्यात मजापेक्षा खेळण्यात मजा आहे.
एक नंबरची चिटर लोक आहेत आणि हे लोक हरले. चला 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 पल्लवी पोर बघ. नाही, चला. तर अशा प्रकारे आपला प्रोग्राम समाप्त झाला असा मी जाहीर करते आणि इथेच थांबते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताल्या तर ताल्या.
हिंद, जय महाराष्ट्र.
चला, आपला प्रोग्राम इथेच संपला.
जय हिंद, जय महाराष्ट्र बोल.
आता उद्या काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला.